महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुलाचा वाढदिवस साजरा करून घरी परतणाऱ्यांवर काळाचा घाला. नाशिक येथे अपघातात 7 नातेवाईकांचा मृत्यू. दिंडोरी नाशिक. दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीत कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर बुधवारी दिनांक 16 मध्यरात्री वणी नाशिक रोडवर अल्टो कार क्रमांक MH 04 DY 6642 आणि एका मोटारसायकलचा अपघात होऊन अल्टो कार रस्त्याच्या बाजूला पाणी असलेल्या नालीमध्ये उलटली आणि यामध्ये कारमधील 7 जणांचा मृत्यू झालेला आहे. मोटारसायकलवरील मंगेश यशवंत कुरघडे वय वर्ष 25, अजय जगन्नाथ गोंद वय वर्ष 1, राहणार नडगेकोट, तालुका जव्हार, जिल्हा पालघर, सध्या राहणार पिंपळगाव सातपूर हे जखमी असून त्यांना पुढील उपचारासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात दाखल केले आहे. मृतांमध्ये देवीदास पंडित गांगुर्डे वयवर्ष 28, राहणार सारसाळे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, मनीषा देवीस गांगुर्डे वयवर्ष 23, राहणार सारसाळे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, उत्तम एकनाथ जाधव वयवर्ष 42, राहणार कोशिंबी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, अलका उत्तम जाधव वयवर्ष 38, राहणार कोशिंबी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, दत्तात्रय नामदेव वाघमारे वयवर्ष 45, राहणार देवपूर देवठाण, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, अनुसया दत्तात्रय वाघमारे वयवर्ष 40, राहणार देवपूर देवठाण, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक आणि भावेश देवीदास गांगुर्डे वयवर्ष 2, राहणार सारसाळे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक यांचा समावेश आहे. अल्टो कारमधील व्यक्ती हे त्यांच्या नातेवाईकाच्या मुलाच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त नाशिक येथे गेले होते. ते परतीच्या प्रवासात असताना सदरचा अपघात झालेला आहे आणि अपघातानंतर अल्टो कार रस्त्याच्या बाजूचे पाणी असलेल्या नालीमध्ये पलटी झाल्याने आतील व्यक्तींना बाहेर निघता न आल्याने त्यांच्या नाकातोंडात पाणी जाऊन बुडून मृत्यू पावल्याचे प्रथमदर्शनी दिसत असून याबाबत अधिक तपास पोलीस निरीक्षक करत आहेत.
नाशिककडून वणीकडे जाताना 7 लोकांचे एक फॅमिली ही अल्टो कारमध्ये रात्री 12 वाजता गाडीचा समोरील टायर फुटल्यामुळे त्यांचं वाहन आउट ऑफ कंट्रोल गेलं. जात असताना समोरून येणारी जी टू व्हीलर आहे त्याच्यावर ते आदळलं गेलं आणि ते वाहन शेजारच्या नाल्यामध्ये पडलं. वाहनामध्ये 2 वर्षाचं एक मूल, 3 महिला आणि 3 पुरुष असे एकूण 7 लोक होते. वाहन नाल्यामध्ये पडल्यामुळे त्या पाण्या नाकातोंडामध्ये जाऊन आणि अपघातामुळे त्यांचा साधारणतः जागेवरच मृत्यू झालेला आहे. माहिती मिळाल्यानंतर दिंडोरी पोलीस स्टेशनचे अधिकारी त्या ठिकाणी पोहोचले, त्यांना त्या ठिकाणाहून शिफ्ट करण्यात आलेलं आहे. 2 जे टू व्हीलरवर लोक होते, त्यांना नाशिक या ठिकाणी शिफ्ट केलेलं आहे. त्यांची प्रकृती सुधारत आहे. ह्या संपूर्ण अपघातामध्ये 7 लोकांचा मृत्यू हा जागेवर झालेला आहे. त्याचबरोबर 2 लोक जखमी झालेले आहेत.